चंद्रपूरच्या राजुरा तालुक्यातील सास्तीमध्ये युवकाची हत्या, दोन भावंडांनी लोखंडी रॉडनं केले वार, युवकाचा झाला मृत्यू. मृत आशिषला काही दिवसांपूर्वीच एका गुन्ह्यात पोलिसांनी केली होती अटक. प्रेमविवाहानंतर माहेरी निघून गेलेल्या पत्नीचं पतीनेच मित्रांच्या पद्धतीनं केलं अपहरण. पत्नीच्या आईला मारहाण करून चारचाकीतून पत्नीचं केलं अपहरण. नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील घटना. वाशिम जिल्ह्यात अपहरण झालेल्या चौदा वर्षीय अनिकेत सादुळीचा मृतदेह सापडला. पैशांसाठी नाही तर जुन्या वादातून अनिकेतची हत्या झाल्याचं पोलिसांच्या तपासात समोर. जळगावच्या धरणगावातील घरात घुसून दोन बहिणींची छेडछाड, टवाळखोरांच्या त्रासाला कंटाळून मुलीनं विष पिऊन केला आत्महत्येचा प्रयत्न. गुलाबराव पाटलांनी घेतली पीडित मुलीची भेट. वर्ध्याच्या समुद्रपूर शहरामध्ये दिवसाढवळ्या घरफोडी करून रोख रकमेसह अडतीस हजार पाचशे रुपयांचा ऐवज लंपास. प्रकरणात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल. लातूरच्या औसा शहरात पोलिसांनी जप्त केला एकशे सोळा किलो गांजा. कारवाईत पंधरा लाख एक्क्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त. या प्रकरणी दोन आरोपी ताब्यात. जळगावात कोसळलेल्या इमारतीखाली दाबल्या गेलेल्या चार मजुरांना सुखरूप बाहेर काढण्यात प्रशासनाला यश. जामनेर पंचायत समितीची जुनी इमारत काढण्याचं काम सुरू असताना घडली घटना. विहिरीत चौदा वर्षीय मुलीचा मृतदेह आढळला. चंद्रपूरच्या भद्रावती तालुक्यात चोराशेत शिवारातील घटना. पोलिसांकडून तपास सुरू. हिंगोलीत लग्नाच्या दोन दिवस आधी तरुणाचा अपघाती मृत्यू झाल्याचं प्रकरण. मृतकाच्या नातेवाईकांचा रास्ता रोको, टायरची जाळपोळ करत आरोपींवर कारवाई करण्याची नातेवाईकांची मागणी. नाशिकच्या निफाड तालुक्यात पिंपळगाव बसवंत परिसरामध्ये भीषण आग. आगीमध्ये पंधरा ते वीस दुकानं भक्ष्यस्थानी. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.